सोशल मीडियावर अपघाताचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ इतके भयानक असतात की पाहून अंगावरती काटा येतो. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एक चिमुकला रस्त्यावरून वेगानं सायकल चालवत रस्ता ओलांडत असतो. अचानक एक बस भरधाव वेगानं येते आणि पुढे जे काही घडतं ते पाहून तुमच्याही अंगावरती काटा येईल. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला एक रस्ता दिसेल, या रस्त्यावरून वाहनं जात आहेत. तितक्यात एक चिमुकला वेगानं सायकल चालवत रस्ता ओलांडतो, पण तितक्यात भरधाव वेगानं बस येते आणि सायकलला धडक देते. हा चिमुकला रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला पडतो आणि थोडक्यात वाचतो. त्याच्या सायकलीचं मात्र नुकसान होतं. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही घाम फुटेल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हिडिओवर अशी कमेंट करण्यात आली आहे की लहान मुलांना रस्त्यावर सुरक्षित कसं वावरावं याचं ज्ञान द्यावं. रस्ते अपघातात आयुष्यात प्रत्येकालाच दुसरी संधी देत नाही. रोड सेफ्टी कॉन्टेंट या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, सुरक्षित चालवा, स्वतः सुरक्षित राहा आणि इतरांनाही सुरक्षित ठेवा. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. एका युजरने अशी कमेंट केली आहे की बाळा, तुझं नशीब खूप चांगलं आहे, नक्कीच तुझ्या आई-बापांनी चांगले कर्म केले असेल. तर आणखी एका युजरने असं लिहिलंय की लोक येता जाता गाडीवाल्यांना मारतात पण आपल्या मुलांना काही आवरत नाहीत. शंभर टक्के चूक या मुलाची आहे. पालकांनी मुलाकडे लक्ष दिलं पाहिजे. मुलं कुठं जातात, काय करतात, एवढ्या लहान मुलांच्या हातात एवढी मोठी सायकल देणं चुकीचं आहे. अनेकदा लहान मुलं रस्त्यावर काळजीपूर्वक सायकल चालवत नाहीत आणि अपघाताला बळी पडतात. त्यामुळे लहान मुलांनी रस्त्यावर सायकल चालवताना सावधगिरी बाळगली पाहिजे आणि त्याबरोबर पालकांनी सुद्धा मुलांवर लक्ष ठेवणं अपेक्षित आहे. व्हिडिओ पाहून तुमचं देखील काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.